राज्यातील वातावरण बिघडवत जिहादी गटांचे समर्थन करणाऱ्या खासदार बजरंग सोनवणे यांच्यावर जोरदार टीका होत आहे. हिंदूंना धमक्या देणाऱ्या आणि सर तन से जुदाच्या घोषणा देणाऱ्यांचा निषेध करण्याऐवजी सोनवणे यांनी त्यांचे समर्थन करणारे पत्र लिहिले आहे. या कृतीमुळे हिंदू समाजात तीव्र असंतोष आहे. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त. मुंबईसह राज्यभरात जिहादी गटांनी उघडपणे सर तन से जुदाच्या घोषणा देत वातावरण बिघडवले आहे. मात्र या घटनांचा निषेध करण्याऐवजी महाविकास आघाडीचे खासदार बजरंग सोनवणे यांनी त्यांचे समर्थन करणारे पत्र लिहिल्याने वाद निर्माण झाला आहे. विरोधकांचा आरोप आहे की मतांसाठी सोनवणे आणि त्यांच्यासारखे नेते हिंदू समाजाच्या भावनांना पायदळी तुडवत आहेत. यशस्वी शिंदेच्या हत्या प्रकरणात किंवा श्रद्धा वालकरच्या हत्येप्रकरणात सोनवणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कधी निषेध नोंदवला नाही. तसेच काँग्रेसच्या कर्नाटक सरकारने गणपतीच्या मूर्तीवर कारवाई केली असता त्यावरही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मौन पाळले होते. राज्यात गणपती बाप्पांच्या मिरवणुकांवर हल्ले होत असताना, मूर्तीची विटंबना केली जात असताना या नेत्यांनी कधीच त्याचा विरोध केला नाही. हिंदू धर्मविरोधी महाविकास आघाडीचे लोक जिहादी समर्थन करत असल्याचा आरोप करून हिंदू समाज या प्रत्येक गोष्टीचा योग्य वेळी हिशोब करेल असा इशारा दिला जात आहे.